हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे, 23 मे वार आहे गुरुवारला बुद्ध पौर्णिमा आहे. तर त्या दिवशी आपल्याला मी 5 उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर 5 उपायापैकी तुम्हाला जो जमेल तो उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा माझ्या ताई मैत्रिणींनो, येत्या 23 मे म्हणजेच गुरुवारला आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. तर वैशाख महिन्यामधील पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता असं म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान गौतम बुद्धांना आत्मज्ञान सुद्धा प्राप्त झाले होते. आणि वैशाख महिन्यामध्ये महादेवाचे उपाय खूप सारे जण करतात, कारण या महिन्याला खूप असं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि आपण जर अमावस्या आणि पौर्णिमेला जर असे छोटे मोठे उपाय केले तर त्याचा फायदा फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतं. आणि म्हणून मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली असे काही उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी 4 ते 5 उपायापैकी जो उपाय शक्य होईल तो अवश्य करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे. असे आपण छोटे मोठे उपाय करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्याला धनधान्य सुख समृद्धीमध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. तर असेच उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आपल्या चॅनलवरती जर हा व्हिडिओ तुम्ही नवीन बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर येत्या 23 मेला जी पौर्णिमा आलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा आपण सर्वच जण करतो आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा सेवा देखील आपण करतो, कारण त्या दिवशी गुरुवार हा बृहस्पतिवार म्हणून आपण ओळखतो आणि गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांची किंवा भगवान श्रीहरी विष्णू देवांची आपण जास्त सेवा उपासना करत असतो आणि त्याच दिवशी आलेली आहे पौर्णिमा. तर सोबत आपल्याला स्वामींची पण सेवा करायची आहे आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची सेवा करायची आहे आणि सोबतच माता लक्ष्मीची पण सेवा करायची आहे. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची आपल्याला एकत्र पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला पहिला उपाय हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तर खरं म्हणजे आपण खूप कष्ट मेहनत करून जर पैसा शिल्लक राहत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल आणि आलेला पैसा हा स्थिर आपल्या घरामध्ये राहत नसेल तर किंवा इतर कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तर बघा, पहिला उपाय कशा प्रकारे करायचा. एक स्वच्छ तांब्या आपल्याला स्वच्छ घासून पाण्याने, पिण्याच्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडासा गूळ आपल्याला टाकायचा आहे आणि याचबरोबर तुम्हाला रवा आणि साखर एकत्र मिक्स करायचं. हे मिक्स करून आपल्याला एका जवळच असलेल्या कुठेही किंवा मंदिरात जर पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे आणि हे आपल्याला तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या बुडाशी ओम भगवते वासुदेवाय नमः किंवा माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येत असेल किंवा नुसतं तुम्ही श्रीम म्हणू शकता, ओम श्रीम श्रीये नमः हा सुद्धा म्हणू शकता किंवा जय माता लक्ष्मी या मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. असं बोलत बोलत तुम्हाला हे पाणी पिंपळाच्या बुडाशी तुम्हाला त्या मुळात आपल्याला घालायचं आहे. थोडं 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 नामस्मरण करत अर्पण करायचं आणि जी आपण रवा आणि साखर मिक्स करून आपण सोबत घेतली होती ती त्या झाडाखालीच मुंग्यांसाठी आपल्याला टाकायची आहे. कारण पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीचा वास असतो आणि कोणत्याही गोड पदार्थाने माता लक्ष्मी आकर्षित होऊन प्रसन्न होते. तर अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. तर हा पहिला उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ कोणता? 5च्या नंतर 7 व 6:30 7 पर्यंत प्रदोष काळ असतो. तर हा आपल्याला प्रदोष काळामध्ये उपाय करायचा आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हा साधा सोपा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या पूजेला खूप सारं महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी दुधामध्ये साखर आणि तांदूळ मिक्स करून चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण करताना तुम्हाला एक मंत्र देखील बोलायचा आहे. तो मंत्र ओम एम क्लीम सोमाय नमः हा मंत्र बोलायचा आहे. या उपायाने आपल्या आर्थिक समस्या नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबामध्ये जे काही भांडण तंटे वादविवाद आहे ते दूर होण्यास मदत होते. तर हा हा उपाय आपल्याला जेव्हा रात्री चंदामामा दिसेल तेव्हा करायचा आहे. तर त्याचबरोबर समोरचा उपाय बघू. जर तुमच्यावरती हा उपाय तुम्ही जेव्हा आपल्याला चंद्र रात्री दिसेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्यावरती खूप जास्त प्रमाणात कर्ज झालेलं असेल किंवा पैसा आपला सेव्हिंग राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा आपला खर्च होत असतो, त्यासाठी हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आता गुरुवारी आहे पौर्णिमा, तर त्या दिवशी पिवळ्या आपल्याला 11 कवड्या घेऊन माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवून माता लक्ष्मीला हळदीचा टीका लावून घ्यायचा आहे आणि सोबतच भगवान श्री हरी विष्णू देवांना पण हळदीचा टीका लावून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीची मनोभावे पूजा प्रार्थना करून या 11 कवड्या आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायच्या आहे. तुम्हाला शक्य झालं तर 16 वेळा किंवा 108 वेळा किंवा 51 वेळा तुम्हाला श्रीसूक्त आलं तर श्रीसूक्त पठण करायचं, नाही तर लक्ष्मी अष्टकम तुम्हाला 108 वेळा पठण करायचं म्हणजे बोलायचं आणि एका लाल कपड्यामध्ये ह्या कवड्या तुम्हाला उचलून घ्यायच्या आणि त्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने पैशाविषयीच्या समस्या दूर होऊन आपल्या धनामध्ये वाढ होत जाते. तर यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, याचा तुम्हाला चांगलाच अनुभव दिसून येईल. हा उपाय देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप जास्त प्रभावशाली आहे. त्याचबरोबर जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती जर चांगली नसेल किंवा आपल्या आईचं आणि मुलाचं सतत भांडण होत असेल, पटत नसेल, तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या प्रकाशामध्ये 10 ते 15-20 मिनिटं तुम्हाला बसायचं आहे आणि या चंद्राच्या प्रकाशामध्ये बसल्यानंतर भोले बाबांचं म्हणजे महादेवांच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. असं केल्याने आपल्या सर्व प्रकारच्या समस्या नक्कीच दूर होतात. आता ज्यांना डोळ्याचा त्रास आहे त्यांनी सुद्धा पौर्णिमेच्या रात्री चंदामामाकडे एक टक लावून 10 मिनिटे किंवा 5 मिनिटे तरी बघावं. जेव्हा आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये बसतो तेव्हा आपलं सौंदर्य सुद्धा खूप छान दिसू लागते. आपल्या या शरीरावरती एक चांगल्या प्रकारचा ग्लो येतो. वरील सांगितलेले एक तरी उपाय आवर्जून करावा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.